काँग्रेस पक्षाचे इच्छुक उमेदवार डॉक्टर शरद तळपाडे यांचा जनसंवाद दौरा. आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाचे इच्छुक उमेदवार डॉक्टर शरद तळपाडे यांचा इगतपुरी व त्र्यंबकेश्वर मतदारसंघात जनसंवाद दौराचा चांगलाच जोर वाढत असल्याने प्रतिस्पर्धकांचे धाबे दणाणल्याचे दिसत आहेत. डॉक्टर शरद तळपाडे यांचा त्र्यंबकेश्वर तालुक्यात जनसंवाद दौरा संपन्न झाला. यावेळी निवृत्तीनाथ महाराज व त्र्यंबक राजाचे दर्शन घेतले. गावात नागरिकांनी त्यांचे जोरदार स्वागत केले. यावेळी शिवसेना उबाठाचे तालुका अध्यक्ष समाधान बोडके यांनी उमेदवारीबाबत शुभेच्छा दिल्या. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वाडोली, अंजनेरी, त्र्यंबकेश्वर, शिरसगाव, अंबोली, वंजुरे, गोरस्थान, पिंपरी मुळाणे, माळेगाव, रोहिरे, बेळजे, तळेगाव अशा विविध ठिकाणी भेट देऊन चर्चा केली. उच्चशिक्षित असलेले डॉक्टर तळपाडे यांनी दुर्गम भाग पिंजून काढीत मतदारांच्या भेटी घेतल्या. यावेळी समाधान नाठे, धनंजय नाठे, कैलास समाधान नाठे, नामदेव जाधव, माधव नाठे, गणपत कवटरे, हरिभाऊ बोडके, बंडूनाना मोरे, रोहिदास महाले, मुरलीधर महाले, मोहन महाले, तुकाराम तांबोड, संतोष महाले, संपत महाले, दर्शन महाले, जयश्री मटाले, सुखदेव महाले, कैलास नाठे आदी उपस्थित होते. A M P news, Igatpuri.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.